नमस्कार मित्रांनो, आज श्रावण सोमवार. श्रावण सोमवार हे पंढरपूर येथील श्री क्षेत्र कोर्टी, कोर्टी येथील जागृत महादेवाचं मंदिर आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्तिमय शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला तर आपण कोर्टी येथील शंभू महादेवाचं दर्शन घेऊया. मित्रांनो, आपण कोर्टीच्या महादेवला दर्शनासाठी आलेलो आहे. पंढरपूर येथील श्री क्षेत्र कोर्टी हे महादेव मंदिर आहे बघा. आणि आज श्रावण सोमवार निमित्त आपण कोर्टीच्या महादेवाच्या मंदिराच्या दर्शनाला आलेलो आहे. खूप अशी प्रचंड गर्दी बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता. श्री क्षेत्र शंभू महादेव देवस्थान कोर्टी आणि अतिशय जागृत असलेलं हे कोर्टीचं महादेवाचं मंदिर आहे बघा मित्रांनो.
खटावकर या भावी भक्ताकडनं 101 रुपये दिलेले आहे. धन्यवाद, धन्यवाद.
असा हा मंदिर परिसर आहे. तर आपण बघणार आहोत महादेवाचं मंदिर. तर हे असं अनेक श्रद्धालू आणि भाविक भक्त इथे पंढरपूरवरून दर्शनाला येतात बघा मित्रांनो. तर हे असं सजवलेलं आहे बघा मंदिर. मंदिर हे खूप जुनं आणि हेमाडपंथी आहे. तर आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केलेला आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. महादेवाचं प्रतीक असलेलं नंदी, नंदी महाराज इथेच आहेत बघा मित्रांनो. त्यांचं दर्शन घेऊनच आपण महादेवाचं दर्शन घेणार आहोत. खूप अशी गर्दी आहे आणि संपूर्ण पंढरपूर आणि आजूबाजूचे खेडे पाड्यातले लोक इथे शंभू महादेवाच्या दर्शनाला येत असतात. अर्थातच आता महादेवांचे दुसरा श्रावण सोमवार आहे बघा मित्रांनो. तर आता आपण गर्दी पाहिलेली आहे, तर लवकरच आपण महादेवांचेही दर्शन घेणार आहोत.
चला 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 चला.
संपूर्ण चांदीची मूर्ती ही शिवलिंगावर आहे बघा मित्रांनो. आणि आज श्रावण सोमवारच्या दुसऱ्या सोमवारी महादेवांचा असा आरास केलेला आहे बघा. संपूर्ण मंदिर हे फुलांनी सजवलेलं आहे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता. खूप छान आणि प्रसन्न असं वाटणारी शंभू महादेवाची मूर्ती आहे बघा.
चला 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 दर्शन झाले, चला.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती में शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. आज महादेवांचा दुसरा श्रावण सोमवार बघा मित्रांनो.
महादेवाला चला चला झाले, चला चला.
चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, भक्ती में शक्ती यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. तर हे महादेवांचे ही इथं पण देवस्थान आहे. मंदिरातील सर्व देव आपण पाहणार आहोत. हे गणपती बाप्पा आहेत. असं हे जुनं आणि हेमाडपंथी असलेलं शंभू महादेवाचं जागृत देवस्थान. कधी पंढरपूरला आल्यानंतर ना या मंदिराला जरूर भेट द्या बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती में शक्ती यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. संपूर्ण संपूर्ण महादेवाचे दर्शन झालेलं आहे बघा.
कोर्टी यांच्या वतीने डोळ्याचे शिबिर आहे.
असं हे जागृत देवस्थान आहे बघा मित्रांनो. मंदिराचा परिसर हा गजबजलेला आहे आणि भाविक भक्तांची प्रचंड गर्दी ही होत आहे बघा मित्रांनो.
लहान मुलांचे खेळणे वगैरे. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मी शक्ती या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो.